श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, जयराज व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आपल्या यूट्यूब परिवाराचं, आपल्या यूट्यूब फॅमिलीचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. आज मी तुम्हाला हळद कुंकूसाठी जे डेकोरेशन करतात ते अगदी सोप्या पद्धतीने कसे करायचे ते दाखवणार आहे. सुरुवातीला पहा, मी ही पिवळ्या रंगाची साडी घेतली आहे. तुमच्याकडे जी एखादी छानशी साडी असेल ती घ्या, तिची व्यवस्थित घडी करून घ्या आणि तिच्या अवतीभोवती हिरव्या रंगाच्या बांगड्या ठेवा. शक्यतो आपल्याला डेकोरेशन करताना हिरवा, पिवळा, लाल असे कलर घेऊनच डेकोरेशन करायचं आहे. तुम्ही या बांगड्यांचा कलर पिवळा किंवा लाल असंही घेऊ शकतात. ती कमी साहित्यामध्ये आपण हे डेकोरेशन करणार आहोत. काही काही वस्तू आपल्याकडे असतात, काही नसतात, म्हणून ज्यांच्याकडे ज्या वस्तू आहेत त्याच वस्तूंनी आपण डेकोरेशन करा. तुम्ही आता इथे बांगड्यांच्या ऐवजी तुम्ही झाडांची पानंसुद्धा ठेवू शकतात. कोणत्या पण झाडांचे पानं घ्या आणि त्यावर एक एक फूल करून असं ठेवा. आता या बांगड्या ठेवल्यानंतर त्यांच्यावर मी एक एक अशी बांगडी ठेवत आहे. सुरुवातीला आपण ज्या बांगड्या ठेवल्या त्यामध्ये आपण तांदूळ टाकू शकतो, गहू टाकू शकतो आणि त्यावर एक एक सुपारी ठेवू शकतो. त्याने सुद्धा खूप छान दिसेल. आता तुमच्याकडे जो नेकलेस असेल तो ठेवा. तुम्हाला जो आवडत असेल किंवा एखाद्या साडीला मॅच होत असेल तो नेकलेस इथे ठेवा. नेकलेस ठेवल्यानंतर आपण इयरिंग्स ठेवणार आहोत. हे पहा, हे छानसे असे इयरिंग्स मधोमध ठेवायचे. आता इथे तुमच्याकडे जर लांब असा नेकलेस असेल किंवा लांब असे मंगळसूत्र असेल ते सुद्धा तुम्ही ठेवू शकता.
आता इथे मी एक मंगळसूत्र घेतलं आहे, त्याला छानसं असं खाली पेंडल आहे मोतीचं आणि ते आपण इथे ठेवूया. आणि ही हळदी कुंकाची मांडणी करताना ती एक कोपऱ्यालाच करून ठेवा, म्हणजे कसं ती मांडणी छान राहील. तुम्हाला हळदी कुंकाला जर डेकोरेशन करायचं असेल तर त्याची आदल्या दिवशीच तयारी करून ठेवा, म्हणजे कशी घाई गडबड होणार नाही. हळदी कुंकासाठी जे वाण द्यायचे ते किंवा मग तुम्हाला इतरही डेकोरेशन करायचं असेल ते, अजून तुमची तुम्ही जी साडी घालणार आहेत ती ज्वेलरी हे आधीच काढून ठेवा. आता मी इथे हे पेपरपासून दिवे बनवले होते, ते दिवे इथे वरती जिथे रिकामी जागा आहे तिथे ठेवून घेऊ. आजूबाजूला मी हे तोरण ठेवलं होतं आणि ते देखील मी घरीच बनवलं आहे आणि ते वरती कागदाचे दिवे दिसत आहेत ते देखील मी घरीच बनवले आहेत. तुमच्याकडे एखादं तोरण असेल तर ते सुद्धा तुम्ही आजूबाजूला ठेवू शकतात किंवा फुलांचे हार भेटतात ते सुद्धा ठेवू शकतात किंवा आजूबाजूला फुलंच ठेवू शकतात किंवा आजकाल प्लास्टिकचे सुद्धा फुलं भेटतात ते सुद्धा आजूबाजूने तुम्ही छानसं असं तुमच्या पद्धतीने डेकोरेशन करू शकतात. आता मी ते सगळं काढून घेतलं आणि ते काढल्यानंतर बघा कसं दिसतं आहे. वरतीसुद्धा तुम्ही रांगोळीने हळदी कुंकू असं नाव लिहू शकतात. अशा प्रकारे आपण हळदी कुंकूसाठी डेकोरेशन तयार केलेले आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. Shri Swami Samarth.